The Essay Nest या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांच्याविषयी मराठी निबंध बघणार आहोत. रतन टाटा हे भारताचे महान उद्योगपती, दूरदृष्टी असलेले नेते आणि समाजसेवक होते. त्यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे सदोतीस रोजी मुंबई येथे झाला. ते टाटा कुटुंबातील एक प्रतिष्ठित व्यक्ती असून टाटा समूहाचे संस्थापक जमशेदजी टाटा यांचे नातू होते. रतन टाटा यांचे बालपण अत्यंत साधेपणात गेले. शिक्षणासाठी त्यांनी कार्नेल विद्यापीठ आणि नंतर हार्वर्ड बिझनेस स्कूल येथे वास्तव्य केले. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी टाटा समूहाचे नेतृत्व स्वीकारले आणि उद्योग क्षेत्रात अनेक मोठे बदल घडवले. त्यांच्या नेतृत्वाखाली टाटा समूहाने जागतिक स्तरावर मोठी प्रगती केली. त्यांनी Tata Steel, Tata Motors, Tata Consultancy Services, Tata Chemicals, Tata Tea यांसारख्या कंपन्यांना नव्या उंचीवर नेले. रतन टाटा यांनी टाटा नॅनो ही सर्वसामान्यांसाठी परवडणारी कार बाजारात आणली. हा प्रकल्प त्यांच्या दूरदृष्टीचा उत्तम नमुना होता. त्यांच्या काळात टाटा समूहाने जग्वार लँड रोव्हर आणि कोरस स्टील यासारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्या विकत घेतल्या, ज्यामुळे भारताची ओळख जागतिक उद्योग क्षेत्रात निर्माण झाली. रतन टाटा हे केवळ यशस्वी उद्योगपती नसून अत्यंत दयाळू आणि सामाजिक जाण असलेले व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास आणि पर्यावरण संरक्षण यासाठी कोट्यवधी रुपये दान केले आहेत. टाटा ट्रस्टद्वारे त्यांनी अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. रतन टाटा यांचे जीवन हे प्रामाणिकपणा, विनम्रता आणि सेवाभावाचे प्रतीक आहे. त्यांनी नेहमीच व्यवसाय म्हणजे केवळ नफा नव्हे, तर समाजकामासाठी योगदान असले पाहिजे, असा संदेश दिला. त्यांच्या या विचारांमुळे ते तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. भारत सरकारने त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून त्यांना पद्मविभूषण आणि पद्मभूषण या राष्ट्र पुरस्कारांनी गौरवले आहे. रतन टाटा हे खऱ्या अर्थाने आधुनिक भारताचे कर्तृत्ववान उद्योगपती आणि समाजसेवक होते. त्यांचे जीवन हे प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या विचारांमुळे भारत अधिक प्रगत आणि संवेदनशील देश होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. धन्यवाद.